मित्रांनो, आज रक्षाबंधनचं चालू आहे ओवाळणं. हे बघा, हे बसलं गळाटून जरासं, लय कामावून आलं.
ए हा, तसं बसता येईल.
हे बघा, वैशुताई आमची ओवाळते, पूजाताई शूटिंग करते. हे व्हिडिओ एडिटर आणि व्हिडिओ शूटर आहे.
सगळे वाचलेलं पूजा ताई.
हा आहे,
राम राम भाई.
हा नमन आहे, हा पण व्हिडिओ शूट करतोय, फोटो काढतोय.
हे घे पेढा म्हणजे इकडे बघ.
हे निकिता आहे,
माझी बघ.
निकिताचं काहीतरी चालू आहे कुटाने.
हे घे पेढा काय आता.
आणि पेढा चारते पण तो आज करत नाही. हे याची गडबड चालली काहीतरी. काय करतोय या ऋतू, काय करतोय? हा काहीतरी गडबड आहे रुद्रूची, काहीतरी बघतोय.
रुद्रू
काय बघतोय?
हे नाही माई आमची कुठे?
हे आमचे भाऊजी आहेत, मोबाईलमध्ये व्यस्त आहेत, तंबाखू खाणारे भाऊजी आहेत आमचे. काहून हसतोय? हा काहून हसतोय? अरे हा आधी आहे, आदित्य आहे, हा
खाली मोबाईल.
इकडे बघ, बांध.
आदित्य आलेला आहे, तो नमन आलेला आहे. ती पूजाताई, वैशुताई ओवाळताई अभिषेकला.
इकडे
आता बा अभिषेक तिकडे पाय नंबर नमन.
इकडं पाहायला झाला आता कट. या बाय, राहू दे राहू दे,
ओके झालेलं. ते बघा, ती तिकडून आई आलेली आहे.
बसा, तुम्हाला लावून देते
पेढा दे मला.
आईची स्वयंपाकाची गडबड चालू आहे.
बैस मग.
आता नमनला ओवाळायचा कार्यक्रम चालू आहे.
हा, ते अंतर राखी तुमच्यासाठी बांधायचे राहिले.
इकडं काय मामा
नमनला त्याची मम्मी ओवाळते. ह्या तीन ठोळ्यामध्ये बहीणच नाही, या चार ठोळ्यामध्ये.
आधी जाऊ त्याला लावून देईन कॅमेरा. अभिषेक
त्याच्यामुळं कसं आहे, त्यांच्या मम्मीच ओवाळते त्यांना.
माझी टोपी वाकली झाली.
अभि फोटो काढ. नाही त्या लावून कॅमेरा
हे बघा, आता नमनला ओवाळायचं काम चालू आहे. पण आधी फोटोची तयारी चालली, मग ओवाळायची तयारी होईल.
दे.
जर
पुरीचा दे ना कॅमेरा लावून दे.
नमन इकडं बघ, इतकं नको बघू, तिकडं उभी लावू दे. <laughs> थोडंसं इकडं बघाव, थोडंसं तिकडं बघाव.
इकडं बघ ना थोडस. बघ मामीकडे.
नमनसाठी किती रुपयाची राखी आणली वैशू? 5 रुपयावाली आहे काय 2 वाली?
10 रुपयाची.
फक्त एवढी सस्ती.
मग लेकराला
आम्ही 1-1 लाख रुपयाच्या
हे यांनी सोन्याच्या राख्या आणलेल्या आहे.
चांदीची एक सोन्याची.
त्यांनी सोन्याची राखी आणली होती.
इकडे बघ. तुला होवाय नाही का तू बसलं.
तुम्हाला दाखवतो मी सोन्याची राखी यांनी आणलेली. हे बघा,
तुळशीला
कमेंट करून सांगा खरं सोन्याची असेल का डुप्लिकेट असेल.
धर नमनला काय नमनला बाबा नमनला
अरे लय हँग पडते यार तुमचा मोबाईल.
हे बघा, सोन्याची राखी आहे.
बाबा कधी बाबा.
एक जणांना सोन्याची आणली,
हे दादा यांचं काढ ना. हे दादा यांचं काढ.
एक जणांना चांदीची आणली, एक जणांनी सोन्याची आणली.
हे धर ना अभिषेक. अरे वीजला दिवा वैशुताई.
हे बघा, चांदीची एक, सोन्याची एक राखी आहे.
निघाला वय सुद्धा त्याच्या. राहू दे राहू दे.
काय नाही होत दिव्याला काय.
एकच टाकाच्या अलीकडे.
आता नमनला ओवाळते त्याची मावशी आहे, पूजा मावशी.
कमेंट करून.
एकच नोट सगळेजण फिरवत आहेत 50ची.
ए शांत बस. नाही ना रे.
कोणा टाकली आबे?
हे कसम गेली.
हे बघा आधी याचं काय चाललंय, झोटी खाई ती कसम. काय करतोय रुदू?
इकडे बघ गं.
ही बाई पाहतोय, ही बाई म्हणतो का मोबाईल म्हण ना, मोबाईल.
दोघं जण इकडे बघा.
हा आधी त्याच्याच मोबाईल मध्ये पाहतोय मागं बसून गपचूप. भाऊजी त्यांच्या मोबाईल मध्ये पाहते.
बघा इकडे.
हा बघ कसा करतोय. तसं काय आहे ते? हा कोटाने
या बेन काढला नाही तो याच्या चार्जिंग नाही.
नमनला ओवाळणं चालू आहे, राखी बांधणं चालू आहे. तो किती वाली आणली नमनला? 5 वाली,
इकडे पाहिजे.
1 लाख वाली.
20 रुपयाची आहे, 20 रुपयाची.
20 रुपयाची राखी छान आणली.
ए, इकडे बघ.
मग
इकडे बघ ना मग.
नमनचा आधी पेढा खाणं झाल्यावर पाहत होते.
बाय मग डायरेक्ट डायमंड डायमंड आहे.
गुड मग.
दाखव मामा डायमंड.
काय करायचे नाही पैसे.
म्हणजे रुद्राक्षाची आहे.
ए आधी चल, आधी चल पटकन.
हा हे बघा याच्या एवढ्या झाल्या.
हो, ते
रुद्राची तर लय छान राखी आहे. दाखव रुद्र,
थांब मामा चालू करतो.
दाखव, बटन दाब बरं.
कर बरं.
थांब रुद्र मी करतो.
हे बघा रुद्रला त्याच्या दोन आतून दोन राख्या आणल्यात, कार्टून राख्या. दाखव रुद्र, तो कार्टून राख्या दाखव.
थांब मामा चालू काय काय.
ह्या नमनच्या राख्या आहे. वाव, स्मार्ट वॉच आहे का तुला? त्याच्यातून फोन बी लागते का?
ए, इकडे बघा.
लागत असेल ना. पाहू दे रुद्र कुठे बटन कसं करायचं रे चालू?
रब्बा आपलं इथं बटन आहे मामा त्याचं.
दाब ना मग.
काय नाही करायचे.
हे बघा रुद्राची कार्टून राखी. वाव किती छान आहे.
पण रुद्र नुसता मोबाईल मध्येच आहे.
छोटा भीम आणि गणपती बाप्पाची राखी आहे. हा आता आदित्यला ओवाळायचा कार्यक्रम चालू आहे.
बंद कर.
इकडे बघा ती.
ते बघा तिथं
आदित्यला त्याची मावशी ओवाळते.
140 रुपये ठेवले बघा तिथं.
तुझं तर पैशावरच लक्ष राहतं. ढकाळाला आहे पैशाला हा जास्त करून.
कसं काय व्हिडिओ टाकतो दादा टाकायला मी काय.
पुरं भारतान पाहिलं ना सगळे घरीच घुसायचे येऊन तुमच्या.
तुझ्या इकडे बघ ए. आधी इकडे बघ.
बसला आपल्याला लगेच.
ओवाळायचा कार्यक्रम चालू आहे आता इथं.
दिवा इथे गेला आहे.
कसं वाचतं तिथं मग.
अरे दिवा तर लावा ना, कसं ओवाळायले बिना दिव्याचं.
ते पॅन्ट फिरते.
झाले सगळे ना.
आदित्यला ओवाळणे झाले, अभिषेकला झालं, नमनला झालं, आम्हाला पण ओवाळणं झालं, भाऊजीला मला, आज रुद्रला पण ओवाळणं झालं.
अबे जाय हा
रुद्र बघतोय व्हिडिओ, जास्त मोबाईलच पाहतोय हा,
बांधती.
मामी
कामाचा नाही काही.
बांधती का तुला?
तर मित्रांनो रक्षाबंधनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक,
आईला बांध एक वहिनीला बांध एक. ये वहिनी वहिनी या इकडे आपण
कशी?
शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला गोंड्याच्या बांधायचे आहे.